नमस्कार मंडळी, आज आपण ना लिंब चाळणीमध्ये वाफवून वर्षभर टिकणारा चटकदार पदार्थ बनवतोय. सध्या ना हिवाळ्याचे दिवस सुरू आहेत आणि बाजारामध्ये भरपूर प्रमाणामध्ये स्वस्त आणि मस्त लिंब उपलब्ध आहेत. म्हणूनच लिंबाचा हा पदार्थ एकदा बनवून ठेवा आणि वर्षभर याचा आस्वाद घ्या. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी इथं मी ना सात ते आठ मस्त अशी ताजी रसरशीत लिंब घेतलेली आहेत. हे बघा, आता वजनी म्हणाल तर ही साधारण ना तीनशे ते साडेतीनशे ग्रॅम लिंब आहेत. आता लिंब घेताना आपल्याला अशी पातळ सालीची लिंब घ्यायची आहेत बरं का. हे बघा अशा पद्धतीचे. तर सर्वात अगोदर आपण ही लिंब ना मिठाच्या पाण्यामध्ये बुडवून ठेवूया. त्यासाठी लिंब मोठ्या वाटीमध्ये मी काढून घेतेय. आता यामध्ये ना आपण एक चमचाभर मीठ घालूया. हे मीठ ना चांगलं मिक्स करून घ्यायचंय. आता ही लिंब ना मिठाच्या पाण्यात बुडवल्यामुळे काय होईल ना, एक तर लिंब छान अशी स्वच्छ होतील आणि दुसरं म्हणजे लिंबाच्या सालीमध्ये जो कडवटपणा असतो ना तो देखील कमी होतो. आता ही लिंब आपण अर्धा तास आपण मिठाच्या पाण्यामध्ये बुडवून ठेवूया. चला, इथे अर्धा तास झालेला आहे. आता ही लिंब ना आपल्याला स्वच्छ धुवून पुसून कोरडी करून घ्यायची आहे. तर ही लिंब मी स्वच्छ धुवून पुसून कोरडी करून घेतलेली आहेत बघा. आता ही लिंब ना आपल्याला वाफवून घ्यायची आहे. त्यासाठी कढईमध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता यावर ना ही चाळण ठेवून घेतेय. आता या चाळणीमध्ये ना आपण लिंब घालूया. आता यावरती ना आपल्याला झाकण ठेवायचंय आणि मीडियम फ्लेमवरती दहा मिनिटं ही लिंब ना छान अशी वाफवून घ्यायची आहे. दहा मिनिटांनंतर यावरचं मी झाकण काढतीये. तर इथे तुम्ही बघू शकताय लिंबाला मस्त अशी चकाकी आलेली आहे आणि काही लिंबांना असे तडे देखील गेलेले आहेत. म्हणजे आपली ही लिंब छान अशी वाफवून झालेली आहे. गॅस बंद करूया आणि ही लिंब ना पूर्णपणे थंड करून घेऊया. आता ही लिंब छान अशी थंड होतात तोपर्यंत आपण एक मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये मी ना दोन चमचे मोहरीची डाळ घालतीये, अर्धा चमचा जिरे घालूया, सोबतच पाव चमचा यामध्ये आपण मेथी दाणे घालूया. आता हे सर्व साहित्य आपल्याला एक मिनिटभर चांगलं भाजून घ्यायचंय.
चला, इथे आपलं सर्व साहित्य चांगलं भाजून झालेलं आहे, काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. तर इथे आपलं सर्व साहित्य थंड झालं की लगेच हे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढून घेतेय. त्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मीठ घालायचंय. त्यानंतर पाव चमचा यामध्ये आपल्याला काळं मीठ घालायचंय, पाव चमचा हिंग, अर्धा चमचा यामध्ये आपण लाल तिखट घालूया. त्यानंतर दोन चमचे यामध्ये आपल्याला काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची आहे. नंतर हे सर्व साहित्य आपल्याला जाडसर असं फिरवून घ्यायचं आहे. तर इथे आपला हा मस्त असा चटपटीत मसाला बनवून तयार झालेला आहे. हे बघा, थोड्या वेळासाठी आपण हा बाजूला ठेवूया. तर इकडे आपली लिंब देखील थंड झालेली आहेत. आता ह्या लिंबाच्या ना आपल्याला फोडी करून घ्यायच्या आहेत. तर एका लिंबाच्या मी चार फोडी करून घेतेय. तर इथे आपल्या लिंबाच्या फोडी करून झाल्या की यामधल्या बिया आपल्याला काढून टाकायच्या आहेत. हे बघा, एकही बी यामध्ये आपल्याला शिल्लक ठेवायची नाहीये, सगळ्या बिया काढून टाकायच्या. आता अशाच पद्धतीने सगळ्या लिंबाच्या फोडी करून घेतेय. तर इथे आपल्या सगळ्या लिंबाच्या फोडी करून झालेल्या आहेत. हे बघा, आणि त्यामधल्या बिया देखील मी काढून टाकलेल्या आहेत. त्यानंतर गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये ना आपल्याला तयार केलेल्या लिंबाच्या फोडी घालायच्या. त्यानंतर यामध्ये ना आपण बारीक चिरलेला गूळ घालूया. तर इथे मी ना साडेतीनशे ग्रॅम लिंब घेतली होती, त्यासाठी ना साडेतीनशे ग्रॅम गूळ यामध्ये घालायचा आहे. आता हा घातलेला गूळ ना अगोदर आपण चांगला मिक्स करून घेऊया. तर इथे आपला हा गूळ चांगला मिक्स करून झालेला आहे. आता हा गूळ ना आपल्याला चांगला वितळवून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय गूळ ना संपूर्णपणे वितळलेला आहे. हे बघा, आता ह्या वितळलेल्या गुळामध्ये ना आपल्याला ही लिंब दोन मिनिटं चांगली शिजवून घ्यायची आहे.
तर मंडळी, आपली ही लिंब छान अशी शिजतात तोपर्यंत ज्यांनी कोणी अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला, दोन मिनिटं ही लिंब मी गुळामध्ये चांगली शिजवून घेतली आहेत बघा. आता काय करायचं, गॅस बंद करायचा आणि तयार केलेला मसाला यामध्ये घालायचा. आता हा घातलेला मसाला चांगला मिक्स करून घेऊया. तर हा मसाला मी चांगला मिक्स करून घेतलेला आहे. तर आपलं हे आंबट गोड तिखट चवीचं चटपटीत लोणचं बनवून तयार झालेलं आहे. आता हे थंड झालं की हवा बंद काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं. वर्ष ते दीड वर्ष छान असं टिकतं, अजिबात खराब होत नाही. आपण आता हे थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. तर मंडळी, कशी वाटली आजची रेसिपी? आवडली आहे का तुम्हाला? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन नवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.